नमस्कार, मी शर्मिला. आज तुम्हाला दाखवत आहे खारे शंकरपाळ्या. मैदा, 2 चमचे तीळ, जिरं, ओवा, मीठ, तेल, काळी मिरी पावडर, कस्तुरी मेथी, कलोंजी. आधी तेल गरम करून घेऊया. मैदा मैदा घेऊया. तेल गरम ओतूया त्याच्यावरती. थोडं हलवून घेऊया, मिक्स करून तेलामध्ये सगळं मैदा मिक्स करूया. पीठ झालं आता कालवून. आता आपण एक एक टाकूया. जिरं, तीळ, काळी मिरी पूड, ओवा, कलौंजी, कस्तुरी मेथी आणि मीठ हे सर्व कालूया. आता पाणी टाकून मळून घेऊया. घट्टसर असं मळून घेऊया. आता पीठ मळून झालं आहे, झाकून 15 मिनटं ठेवूया. 15 मिनटं आता हे झालेलं आहे पीठ मळून ठेवून. आता आपण गोळे करूया. सगळे असे गोळे करून घेऊया. आपण लाटून घेऊया.
अरे, मी काय बोलणार नाही.
लाटून झाले, आता कट करून घेते.
तेल गरम झालं आहे, आता आपण टाकून घेऊ आणि तळून घेऊया. आता आपण थोडंसं लालसर भाजून घेऊया. मग काढूया. आता याला लालसर कलर आला आहे, आता आपण काढून घेऊया. हे बघा, झाले खाऱ्या शंकरपाळ्या.